मी स्वामींबद्दल खूप काही बोलले किंवा मी वाईट बोलले असा बऱ्याच जणांचा गैरसमज झालेला आहे. जो मी व्हिडिओ केलेला आहे ज्यामध्ये मी असं सांगितलं आहे की स्वामी सेवा केल्याने वाईट होतं, असं नाही आहे. तुम्ही तो व्हिडिओ व्यवस्थित बघा. मी त्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं आहे की स्वामी सेवा जेव्हा आपण करायला लागतो ते आपल्या इच्छेने आपण कधीच करत नाही. स्वामी सेवा आपण जी काही करतो ती स्वामींच्या इच्छेने होते. आपण जी कोणती सेवा स्वामींच्या इच्छेने करतो त्यात सगळा जो खेळ आहे तो स्वामी स्वामींच्या हातात आहे. कारण ते ठरवतात की कोणता व्यक्ती माझी सेवा करणार आहे, कोणता व्यक्ती माझ्या म्हणजे आपण या मार्गात येणार आहे. कारण स्वामी आपल्याला आपल्या कर्माचे धडे, आपण म्हणतो ना की आपण कोणते कर्म करतो, चांगले वाईट, त्याचे धडे म्हणून आपल्याला चांगलं वाईट आपल्या आयुष्यात आपल्याला दाखवतात. त्यामध्ये स्वामी वाईट आहे किंवा मी स्वामींना वाईट बोलले असं नाही, कारण जसे तुमचे कर्म तसे तुम्हाला फळ मिळणार आहे. त्यामुळे बऱ्याच जणांचं कसं होतं की सुरुवातीला त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे गोष्टी भेटत नाही, इच्छा पूर्ण होत नाही आणि त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की स्वामी मला पावत नाही. पण असं नाही आहे, स्वामी तुम्हाला नक्कीच पावतील जेव्हा तुम्ही चांगले कर्म करणार. आणि माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगितलंय की खूप जण असे म्हणतात की स्वामींच्या सेवेत आलो आणि माझं वाईट झालं, पण असं नाही आहे. स्वामींच्या सेवेत येऊन कोणाचं कधीच वाईट होऊ शकत नाही, कारण स्वामी सेवेत जो व्यक्ती येतो त्याचे पूर्ण पाप आधी धुतल्या जातात आणि मग त्याला एक शुद्ध आणि एक खूप पूर्ण असं प्यु प्युअर सोल बना बनवलं जातं, कारण स्वामींच्या सेवेत आहे तो स्वामींच्या सानिध्यात आहे. त्यामुळे खूप जणांना हा गोड गैरसमज झालेला आहे. तो गोड गैरसमज मला तुमचा दूर करायचा होता म्हणून विचार केला हा व्हिडिओ करावा. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.